नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी निखिल चित्रवार Spectrum Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, म्हणतात ना की ऑपॉर्च्युनिटी नेव्हर कम्स ट्वाइस, संधी ही परत परत दार ठोठावत नाही. तर यस मित्रांनो, अशाच प्रकारची एक सुवर्ण संधी, शासनाची एक मेगा भरती, पोलीस भरतीची मोठी वॅकन्सी, मेगा भरती येत्या आगामी काळामध्ये येणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला परिपूर्ण तयारी करायची आहे मित्रांनो. फॉर्म निघाल्यानंतर, वॅकन्सी आल्यानंतर फॉर्म भरणारे बरेच जण असतात मित्रांनो, परंतु ते स्पर्धेत टिकू शकत नाहीत. परंतु मित्रांनो, जाहिरातीची वाट न बघता, राईट, पहिल्यापासून जो अभ्यासाची तयारी करतो तोच शर्यत नक्की जिंकतो आणि सिलेक्शन काढतो आणि तोच पोस्ट घेऊ शकतो मित्रांनो. कारण फॉर्म निघाल्यानंतर, जाहिरात निघाल्यानंतर अभ्यास करणारे हे बरेच जण असतात, ते कॉम्पिटिशनच्या बाहेर निघतात कुठेतरी, कारण त्यांना वेळ कमी मिळतो. अकॉर्डिंगली तुम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे सिलेबस पूर्ण कव्हर होत नाही आणि जो पण तुम्ही सिलेबस कव्हर करता तर तो मुळापासून करत नाही, तुम्ही वरवर सिलेबस कव्हर करतात. त्याच्यामुळे तुम्हाला क्वेश्चनची डिफिकल्टी लेवल आणि क्वेश्चन पेपरचा पॅटर्न लवकर समजत नाही, परिणामी तुमचा रिझल्ट येत नाही. परंतु मित्रांनो, राईट, जे मुलं, जे ॲस्पायरंट ॲड येण्याची वाट न बघता पहिल्यापासून अभ्यासाची सुरुवात करतात, योग्य दिशा ठरवतात, तर ते नक्कीच सक्सेस होतात. तर अशाच प्रकारे तुम्हाला आतापासूनच मित्रांनो अभ्यासाची सुरुवात करायची आहे. तर बघा मित्रांनो, शासनाचा GR पण आलेला आहे, ठीक आहे, शासनाची अनाउन्समेंट पण आहे आता की पोलीस भरतीची मेगा भरती येणार आहे मित्रांनो. तर या पोलीस भरतीच्या मेगा भरतीच्या अनुषंगानं Spectrum Academy आपल्यासाठी नेहमी तत्पर राहील, राईट. त्याच्यामुळेच मित्रांनो आपल्यासाठी नवीन नवीन कोर्सेस आपण लॉन्च केले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना ॲड येण्याची वाट न बघता आतापासून तयारी करता आली पाहिजे. याच्यासाठी आपण मित्रांनो पोलीस भरतीसाठी स्पेशल कोर्सेस पण लॉन्च केले आहेत मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला सापडेल, राईट, त्याची पूर्ण डिटेल माहिती देखील तुम्हाला सापडेल. तर आज आपण मित्रांनो पोलीस भरतीसाठी एक महत्वाचा सब्जेक्ट आहे गणित आणि बुद्धिमत्ता. लक्षात घ्या मित्रांनो, गणित बुद्धिमत्तेचे जे वेटेज आहे तर ते सगळ्यात जास्त आहे as compare to other subject. तर बघा मित्रांनो, तर या गणित बुद्धिमत्तेच्या कशा प्रकारे ट्रिक्स आहेत, कशा प्रकारे आपण टॅकल केले गेले पाहिजे, कशा प्रकारे चॅप्टरचा स्टडी केला पाहिजे, हे सगळं आज आपण थोडंसं जाणून घेऊया मित्रांनो. त्यातला एक महत्वाचा चॅप्टर आपण आज घेऊन आलेलो आहे, त्याचं नाव आहे अक्षर मालिका. तुम्हाला अल्फाबेट दिसत आहेत. बुद्धिमत्ता चाचणीमधला हा तुमचा एक महत्वाचा पॅरामीटर आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीसाठीच नाही तर तुम्हाला येणाऱ्या ज्या पण आगामी काळामध्ये महत्वाच्या भरती आहेत, महत्वाच्या एक्झाम आहेत, या सर्व एक्झामसाठी एक महत्वाचं लेक्चर आजचं ठरणार आहे मित्रांनो, जो की या सब्जेक्टचा बेस आहे, राईट. बुद्धिमत्ता चाचणी, रिझनिंग या सब्जेक्टचा हा बेस असणार आहे मित्रांनो, कारण या गोष्टी तुम्हाला आगामी काळामध्ये ज्या पण भरती येणार आहेत त्या सर्वांसाठी युजफुल असणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आपण आता जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्टली लेक्चरला सुरुवात करूया. तर आता बेस बघूया आपण, राईट. जसं की आपण म्हणतो अल्फाबेट्स, राईट, अक्षरांचं स्थान अल्फाबेट्स वरती. बुद्धिमत्ता चाचणी म्हटलं की अल्फाबेट वरती 100% क्वेश्चन विचारला जातो. तर आता नॉर्मली मुलं काय करतात, इव्हन मी देखील काय करायचो पहिले, जेव्हा मला ही ट्रिक माहिती नव्हती, राईट, तर मला स्मार्ट वर्क कसं करायचं हे माहिती नव्हतं, राईट. गाढव आणि घोडा फरक आहे मित्रांनो. गाढव हार्डवर्क करतो पण किंमत जास्त घोड्याला आहे, कारण घोडा स्मार्ट वर्क करतो, तर आपल्याला घोडा बनायचं, लक्षात घ्या, स्मार्ट वर्क करायचंय. आता बरेच जण काय करतात, आता बुद्धिमत्ता चाचणी किंवा गणित म्हटले की पाढे पाठ करणं आलं, अक्षर मालिका पाठ करणं आलं, बरोबर, ABCD चे नंबर सगळे पाठ करणं आलं. याच्यामध्ये मग फॉरवर्ड, परत उलटी ABCD म्हणतो आपण, उलट सुलट क्रम, उलट सुलट अक्षरे, हे सगळं आपण पाठ करत बसतो मित्रांनो. किंवा आपण काय करतो, आपल्याला गेल्यानंतर मित्रांनो रफशीट मिळते आणि रफशीट वरती आपण काय करतो की ABCD लिहित बसतो. आपण काय करतो, पहिल्यांदा आधी हे ABCD पटकन लिहून घेतो. मॅक्झिमम मुलं हेच करतात, 1 2 3 4 पटकन नंबर पण काढून घेतो मित्रांनो, राईट. काही जण रिव्हर्स नंबर पण लिहितात, झेड ला 1 नंबर, 2 3 पर्यंत 26 पर्यंत. किंवा काही जण काय करतात, ए पासून एम पर्यंत लेटर्स लिहितात आणि एन पासून उलटे लिहितात झेड पर्यंत, आणि मग इथं असे 1 2 3 4 नंबर टाकतात, बरोबर ना. तर बघा मित्रांनो, येस, हे करू शकता तुम्ही, हा एक ऑप्शन आहे तुमच्याकडे. परंतु मित्रांनो मला सांगा, आपल्याला रफशीट कधी मिळते एक्झाम मध्ये? जेव्हा एक्झामचा टाइम सुरू होतो. बऱ्याच सेंटरला समजा आधी जरी रफशीट दिली तुम्हाला तर त्याच्यावरती काहीही लिहायची परमिशन नसते, राईट. लिहायची परमिशन कधी असते मित्रांनो, जेव्हा ऍक्च्युअल एक्झामचा टाइम सुरू होतो आणि त्यानंतर तुम्हाला लिहायची परमिशन मिळते. आणि पहिल्या 2 मिनिटांमध्ये हे तुम्ही किती जरी फास्ट लिहिलं मित्रांनो, रोबोटच्या स्पीडनं जरी लिहिलं तर तुम्हाला कमीत कमी 1 ते 2 मिनिटाचा कालावधी लागणार आहे. लक्षात घ्या, 1 ते 2 मिनिटाचा कालावधी तुम्हाला ABCD लिहायला लागणार आहे. आणि या 2 मिनिटांमध्ये तुम्हाला मार्क्स किती पडले? 0. कारण ABCD लिहिले, लक्षात घ्या, ABCD लिहिली म्हणजे मार्क पडले असं होत नाही, लक्षात घ्या. याच्यावरती तुम्ही क्वेश्चन जेव्हा सोडवाल तेव्हा तुम्हाला मार्क्स पडतील, राईट. म्हणजे तुम्हाला 1 ते 2 मिनिटं सुरुवातीचे ABCD लिहिण्यासाठी तुम्ही घालवले, परंतु जो मुलगा स्मार्ट वर्क करतो तो त्या 2 मिनिटांमध्ये मित्रांनो, त्या 2 मिनिटांमध्ये 2 क्वेश्चन सोडवून 2 मार्काची लीड घेतो आणि आपल्या पुढे निघून गेलेला असतो, लक्षात घ्या. म्हणजे सुरुवातीपासून तो आपल्या पुढे गेलेला असतो, कारण त्याच्याकडे असतं टाइम मॅनेजमेंट. तो ABCD लिहित बसत नाही, तो पाढेपाठ करत बसत नाही, त्याच्याकडे टेक्निक्स आहेत, ट्रिक्स आहेत, माइंड मध्ये कॅल्क्युलेशन होतं सगळं. आणि हेच माइंड मॅप समजून घ्यायचं आपल्याला, ट्रिक्स शिकायच्यात आपल्याला, राईट. पाठांतर कमी करायचंय, घोकंपट्टी कमी करायचंय, ट्रिकने अभ्यास करायचाय, ट्रिकने या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. तर ते कशा प्रकारे करायचं आपल्याला आता आपण बघणार आहोत मित्रांनो, ठीक आहे. चला आता आपण थोडीशी ट्रिक बघूया की ABCD पटकन लक्षात कशी ठेवायची, जी आपल्याला एक्झामला प्रत्येक चॅप्टर मध्ये तुम्हाला काम येणार आहे. पोलीस भरतीचे जे मित्र आहेत मित्रांनो, तर तुम्हाला सर्व सर्व चॅप्टर मध्ये, मॅक्झिमम चॅप्टर्स मध्ये तुम्हाला ABCD ची गरज पडणार आहे.
तर ती एबीसीडी आपल्याला रफशीट वरती लिहित बसायचं नाहीये किंवा हातावरती मोजत बसायचं नाहीये किंवा बऱ्याच काही ट्रिक्स आहेत इजोटी वगैरे, तर त्याला पण कॅल्क्युलेशन आलं तर ते सुद्धा आपल्याला काही करायचं नाहीये, माइंडमध्ये फिट झालं पाहिजे. फक्त तुम्हाला हे आता एक लेक्चर बघायचं तुम्हाला आणि या लेक्चर नंतर मित्रांनो तुम्हाला एबीसीडी पूर्णपणे पाठ झालेली असेल, मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला. फक्त लेक्चर व्यवस्थित बघायचंय आणि प्रॉपर मी जशा नोट्स बनवतो तुम्हाला तशा नोट्स बनवायच्यात, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे क्वेश्चन्स आहेत ते पटापट सॉल्व्ह होतील. क्लिअर आहे सगळ्यांना? तर सुरू करू आपण आता. तर फॉर एक्झाम्पल मित्रांनो, मी म्हटलं ए, चा नंबर काय तर तुम्ही लगेच सांगाल सर ए चा नंबर 1 आहे, तुम्ही पटकन सांगा, बरोबर. मी म्हटलं झेड, झेडचा नंबर काय तर तुम्ही म्हणाल सर झेडचा नंबर 26 आहे, हे पण पटकन सांगाल. हे आपण फास्ट का सांगतो? ABCD 1 2 3 4 XYZ हे पटकन सांगतो आपण, बरोबर, हे आपण फास्ट सांगतो. परंतु जसं मी म्हटलं की के चा नंबर सांगा, पी चा नंबर सांगा, एम चा नंबर सांगा, तर तिथे कुठेतरी आपला प्रॉब्लेम यायला सुरुवात होतो, आपल्याला आठवावं लागतं किंवा कुठेतरी लिहावं लागतं. तर हे का होतं मित्रांनो? तर बघा मित्रांनो, आपण एबीसीडी हे 1 2 3 4 फास्ट सांगतो कारण आपण पाठ केलेलं नाहीये. लक्षात घ्या, पाठ केलेली गोष्ट आपण राईट इतक्या फास्ट नाही सांगू शकत, फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये आठवायला काहीतरी वेळ लागतो. एबीसीडी 1 2 3 4 पटकन सांगतो कारण मित्रांनो एबीसीडी पासून सुरुवात होते हे आपल्याला कुठेतरी माहिती असतं. ए पासून सुरुवात होते म्हणून ए हा 1 नंबरला आहे आणि झेड हा शेवटी आहे, राईट, झेड हा एंडला आहे म्हणून त्याचा नंबर 26 आहे, हे आपल्याला कुठेतरी माहिती असतं म्हणून आपण इतक्या फास्ट सांगतो. मग मधल्या लेटर्सला पण आपल्याला अशी ट्रिक तयार करायची जेणेकरून आपल्याला कधीही झोपेत जरी विचारलं तरी टी चा नंबर काय तर T20 लगेच सांगता आलं पाहिजे. तर सुरू करू आपण आता. फॉर एक्झाम्पल एबीसीडी आपण फास्ट सांगतो 1 2 3 4 5. प्रॉब्लेम कुठून होतो? E F G, पुढे पुढे जसं आपण जाऊ तसं तसं आपल्याला प्रॉब्लेम यायला सुरुवात होतो. तर त्याला टॅकल कसं करायचं बघून घेऊया आपण. थोडंसं आता लक्ष द्या मित्रांनो, ठीक आहे. फक्त पुढचे 10 मिनिटं एकदम व्यवस्थित लक्ष द्या मित्रांनो, काहीच काहीच अवघड नाही, लक्षात घ्या, काहीही अवघड नाही तुम्हाला, एकदम एकदम इझी जाईल, एकदम इझी जाईल तुम्हाला, काहीच अवघड जाणार नाही. तर कसं बघा आता, ठीक आहे, बघूया आपण. तर फॉर एक्झाम्पल आता मला एफ चा नंबर लक्षात ठेवायचा आहे. मला काय करायचं आहे, एफ चा नंबर लक्षात ठेवायचा आहे. मी आता एफ ला काय करणार बघा मित्रांनो, सिम्पल काय करायचं बघा, सिम्पल मी काय करतो बघा, ट्रिक्स तयार करायचे, ट्रिक, जास्तीत जास्त ट्रिकचा वापर करा मित्रांनो. तुम्ही जेवढा जास्त ट्रिकचा वापर कराल, ठीक आहे, तेवढं जास्त तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचा सराव होईल आणि तुम्ही गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये पुढे जाल, लक्षात घ्या. आता मी एफ ला काय करतो बघा, सिम्पल काय करतो बघा, मी फक्त हे एक जोडतो, याला असं उलट करतो. हे किती दिसतं मित्रांनो, 6. बघा, म्हणजे याला मी एफ मध्ये 6, या 6 मध्ये एफ लपलेला आहे, तो शोधून काढायचा आहे. याला म्हणतो स्मार्ट वर्क. एफ म्हटलं की मला लगेच लक्षात आलं पाहिजे एफ कसा दिसतो, आणि एफ ला मी एक रेस जोडली, त्याला उलट केलं 6. कारण बघा ABCD हा बुद्धिमत्तेचा बेस आहे, लक्षात घ्या. याच्याशिवाय आपण चॅप्टर शिकू शकणार नाही. ABCD तुम्हाला पूर्ण बुद्धिमत्तेमध्ये लागणार आहे आणि ते फास्ट आलं पाहिजे, कॅल्क्युलेशन नकोय, टाइम लक्षात घ्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, कमी टाइम मध्ये जो जास्त क्वेश्चन सोडवेल तर तो पुढे जाईल, लक्षात घ्या. टाइम खूप महत्वाचा आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये, त्यामुळे तो टाइम सेव्हिंग टेक्निक शिकून घ्या, सगळ्या या ट्रिक शिकून घ्या, शॉर्ट ट्रिक मेथड शिकून घ्या.
चला, एफ नंतर काय येईल मित्रांनो? जी येईल. आता जी कसं दिसतं बघा, फक्त ऑब्झर्वेशन करा व्यवस्थित कसं दिसतं बघा. त्याला मी काय करतो बघा, ट्रिक काय करतो, फक्त हे एक रेष जोडतो. किती झालं? 7 झालं. जी मध्ये 7 लपलेला आहे, तो शोधून काढायचा आहे. जी मध्ये लपलेला आहे 7, जी ला मी 7 बनवलं कारण जीचा नंबर 7 आहे. अक्षर मालिकेमध्ये मित्रांनो जीचा जो नंबर आहे तो 7 आहे. ठीक आहे, त्यामुळे जीचा नंबर काय झाला? 7. जी नंतर काय येतं मित्रांनो? एच येतं. मी एच ला काय करतो बघा, सिंपल टेक्निक, ट्रिक्स तयार करायच्यात. फक्त हे जोडलं, हे जोडलं, किती झालं मित्रांनो? 8. एचचा नंबर 8, फिनिश. काहीच अवघड नाही, जास्तीत जास्त स्मार्ट वर्क वरती भर द्या. एचचा नंबर 8. झोपेत जरी मी विचारलं एच किती नंबरला आहे बाळा, तर तुम्ही लगेच सांगाल काय ट्रिक तयार केली होती. फक्त व्यवस्थित लेक्चर बघून घ्या आणि एकदा तुमच्या हँड रिटन मध्ये नोट्स बनवा, बस फिनिश. एच नंतर काय येतं? आय. हे बघा, आय असं दिसतं. मी आता आयला सिंपल काय करणार बघा, सिंपल हे बघा, फक्त हे राऊंड केलं असं, किती झालं? 9. म्हणजे आयचा जो नंबर आहे मित्रांनो तो 9 झाला. मी आयला काय बनवलं? 9 बनवलं, फिनिश. आयचा नंबर 9. आपण पाठ करून काहीच घेत नाही, लक्षात घ्या मित्रांनो. ना आपल्याला पाडे बिडे पाठ करत बसायचे, ठीक आहे, ना आपल्या ही अक्षरमालिका पाठ करत बसायची. ट्रिक न लक्षात ठेवायचे, जेणेकरून बघा मित्रांनो, पाठ केलेली गोष्ट एक ना एक दिवस विसरते, बरोबर. आणि तो दिवस कुठला असतो? आपल्या एक्झामचा. आपण एक्झामला बरोबर विसरून जातो, आहे ना. म्हणून पाठांतरवरती कमी भर द्यायचा, ठीक आहे. जिथे ट्रिक वापरता येते, स्मार्ट वर्क करता येतं, तिथे स्मार्ट वर्कच करा, तिथे ट्रिकच वापरा, जेणेकरून ते कायम लक्षात राहील. आता बघा, तुम्ही हे लेक्चर केल्यानंतर फक्त एकदा लेक्चर एकदा रिवाइज करायचं आणि व्यवस्थित प्रॉपर अशा नोट्स बनवायच्यात. तुम्हाला ABCD कधीच म्हणायची गरज पडणार नाही किंवा कधीच हातावर मोजत बसायची गरज पडणार नाही, ना तुम्हाला तिथे लिहायची गरज पडणार आहे. तुमच्या डोक्यात फिट होऊन जाणार आहे कायम. तुम्ही कधीही अभ्यास करा किंवा तुम्ही कधीही पेपरला जा, लगेच तुमच्या डोक्यामध्ये येईल की हे असं असं आहे, या अशा अशा ट्रिक्स तयार केलेल्या आपण, ठीक आहे. आय नंतर काय येतं? जे. जे असं दिसतं. आता जे ला मी काय करणार बघा, सिंपल, हत्त हे बघा, एक 0 जोडला, किती झालं? 10. म्हणजे जेचा नंबर काय झाला? 10. जेला फक्त 10 बनवायचे मला, काहीच अवघड नाही. जेला मी फक्त 10 केलं. जे नंतर काय येतंय? के. आता के ला मी काय करतो बघा, के बघा असं दिसतं मित्रांनो, राईट. काढताना आपण के कसं काढतो? ही सरळ रेष, ही जी वाकडी रेष आहे, राईट, या केच्या कमरेत लात मारा आहे ना. ट्रिकी वर्ड तयार करा, फनी वर्ड तयार करायचे जेणेकरून लक्षात राहील. केच्या कमरेत लात मारली, ही सरळ झाली, म्हणजे केचा नंबर झाला 11. केचा नंबर झाला 11. केचा नंबर 11, फिनिश. के म्हटले की डोक्यात आलं पाहिजे. केच्या कमरेत लात मारली, ही रेष सरळ झाली, केचा नंबर 11, फिनिश. के नंतर काय येतं? यल. आता मी यल ला काय करतो बघा, यल म्हणजे काय असतं रे? तुमचा फेवरेट आहे ना. काय रे तुमचं फेवरेट? यल म्हणजे काय? लव, तुमचा फेवरेट आहे ना, है ना. आणि लव केल्यावर काय वाजतात? 12 वाजतात. झालं, येस, 12 वाजतात. नसतील वाजले तर पुढे वाजतील अजून, है ना, पण वाजतात, कधी ना कधी वाजतील, है ना. म्हणजे एलचा नंबर झाला 12, राईट. लगेच कसं डोक्यात फिट जातं बघा बरं. एल म्हटलं की लगेच सरांनी सांगितलं होतं एल म्हणजे लव, आणि लव केलं काय वाजतात? 12 वाजतात. म्हणून अभ्यास करा, पोस्ट मिळवा, बस संपलं, है ना. एल नंतर एम येतं.
यम असं दिसतं. आता यमला काय करायचं बघा, यमला फक्त मी इथं एक जोडला, याला इकडून बघितलं, किती झालं मित्रांनो? 13. हे बघा, या 3 मध्ये यम लपलेला आहे. यमला काय केलं मित्रांनो, इथं एक जोडला, याला 13 बनवलं, म्हणजे यमचा जो नंबर आहे मित्रांनो तर तो काय झाला? 13. ठीक आहे. यम नंतर काय येतं? यन. यन असं दिसतं. आता यनला मी काय करणार बघा, हा यन लिहिताना मी काय लिहिणार? I V. I V म्हणजे रोमन लिपीत काय असतं? 4. त्याच्या आधी किती जोडायचं मित्रांनो? फक्त एक जोडायचं, झालं. म्हणजे यनचा नंबर 14. काहीच अवघड नाही, काहीच हार्ड अँड फास्ट नाही मित्रांनो. यनचा नंबर काय झाला? 14. यन नंतर काय येतं? ओ. ओला फक्त स्टँडर्ड लक्षात ठेवा 15. ठीक आहे. ओला फक्त लक्षात ठेवा, राऊंड शेप आहे त्याच्यामुळे ओला लक्षात ठेवा. ओ नंतर पी. आता पी ला काय करतो बघा मित्रांनो, मी पी ला सिंपल काय करतो बघा, मी फक्त एक जोडतो, याला उलट करतो. किती झालं? 16 झालं. पीचा नंबर 16. काहीच अवघड नाही. बरेच जण एबीसीडी लिहित बसतात रे, या एक्झाम मधला टाइम वाया नका घालू तुम्ही ते लिहिण्यामध्ये, लक्षात घ्या. माइंड मध्ये आठवा, माइंड मध्ये ठेवा या सगळ्या गोष्टी. त्यामुळे आधी थोडी प्रॅक्टिस करा. यालाच म्हणतो आपण time management, time saving techniques. ठीक आहे. पीचा नंबर काय झाला? 16. एबीसीडी तर लागणारी गोष्ट आहे मित्रांनो, राईट. तुम्हाला सिलेबसमध्ये एबीसीडी लागणारच आहे, ते आलीच पाहिजे कन्फर्म. पी नंतर काय येतं? क्यू. क्यू असं दिसतं. क्यूला काय जुगाड करायचं बघा बरं मित्रांनो. क्यूला सिंपल आहे बघ, मी एक रेस जोडली, इथं एक लिहिला, किती बनवलं याला? 17 झालं. म्हणजे क्यूचा जो नंबर आहे तो 17 झाला. काहीच अवघड नाही. क्यूचा नंबर 17. क्यू नंतर काय येतं? आर. आता मी आर ला काय करतो बघा, सिंपल हे बघा, एक जोडला इथं, याला असं राऊंड शेप करायचं फक्त. म्हणजे या आर मध्ये 8 लपल्या थोडक्यात, म्हणजे इथं आर चा नंबर झाला 18. आर म्हटलं की डोक्यात आलं पाहिजे सरांनी काय ट्रिक शिकवलं होती, स्मार्ट वर्क करायचं कसं शिकवलं होतं, आर ला पण काय केलं, आर ला काय ट्रिक वापरली, आर ला पण 18 बनवलं, कारण आर चा नंबर अक्षर मालिकेमध्ये 18 आहे. ठीक आहे. आर नंतर काय येतं मित्रांनो? एस येतं. एस असं दिसतं. आता मी एस ला काय करतो बघा, सिंपल टेक्निक, मी फक्त इथे एक जोडला, इथे एक लिहिला, किती झालं? 19. हे बघा, या 9 मध्ये एस लपलाय, म्हणजे एस चा नंबर किती झाला? 19. एस किती नंबरला आहे मग? 19 झालं. एस नंतर काय येतं? टी. आता टी बघा किती सोपं आहे, आपण मॅचेस बघतो अरे, कोणत्या? T20 matches झालं. टी म्हटलं की लगेच आठवलं पाहिजे T20 matches. बघा आपण मॅच रोज बघतो है ना, कंटिन्यू आपण मॅच बघत असतो, बरोबर. T20 पण बघतो, आपल्याला T20 माहिती पण, परंतु त्याचा वापर टीचा नंबर अक्षर मालिकेमध्ये 20 आहे, राईट. हे इथे करायचं आपण लक्षात घेत नाही. तर आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात मित्रांनो, आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी असतात त्या अभ्यासासोबत कनेक्ट करा, तुमचा अभ्यास एकदम सोपा होईल, हसत खेळत होऊन जाईल. ठीक आहे. आजूबाजूला जे घडतं, आपण ज्या गोष्टी डेली यूज करतो, डेली करतो, जसं की T20 matches बघतो आपण, T20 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 सारखं म्हणतो, पण अक्षर मालिकेमध्ये टीचा नंबर 20 असेल असं कुठे इमेजिन करत नाही आपण. आता बघा मी म्हटलं टी, लगेच तुमच्या डोक्यात काय आलं? T20 matches. मी तुम्हाला झोपेत जरी लात मारून विचारलं की सांगा टीचा नंबर काय, तर तुम्ही लगेच सांगाल सर टीचा नंबर 20 आहे, कारण तुमच्या डोक्यात फिट झाला आता T20 matches. ठीक आहे.
टी नंतर काय येतं? यू. आता यू असं दिसतं मित्रांनो. यू ला सिंपल काय करणार बघा मी आता जुगाड काय करणार, हे जोडलं आणि ते एक बनवलं, किती झालं? 21. म्हणजे यू चा नंबर झाला 21. हे बघा इथं यू दिसतं आपल्याला, म्हणजे यू चा नंबर काय झाला? 21, 21. यू नंतर काय येतं? व्ही. हे बघा व्ही असं दिसतं, बरोबर. आता व्ही आपण सेल्फी घेतो, कशी घेतो? अशी घेतो ना, दिवसातून 10, 15, 20, 25 डिपेंड करतो तुमच्यावरती आहे ना. व्ही असं सेल्फी अशी करतो ना आपण. मग सेल्फी काढताना आपण किती बोटं करतो मित्रांनो? 2 बोटं, राईट. 2 बोटं म्हणजे 22. ट्रिकी वर्ड तयार करा, फनी वर्ड तयार करा, म्हणजे व्ही म्हणजे सेल्फी लक्षात ठेवा. म्हणजे व्हीचा नंबर झाला 22. बस फिनिश, काहीच अवघड नाही, काहीच हार्ड अँड फास्ट नाही. व्ही नंतर येतं डब्ल्यू. हे बघा डब्ल्यू असं दिसतं. मी आता डब्ल्यू ला सिंपल काय करणार बघा मित्रांनो, मी फक्त इथं 2 जोडणार, याला उलट करणार. किती झालं? 23. या 3 मध्ये डब्ल्यू लपलेला आहे मित्रांनो, या 3 मध्ये डब्ल्यू लपलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे डब्ल्यू चा नंबर झाला 23. हे बघा एम ला मी काय केलं मित्रांनो, 1 जोडला 13 बनवलं, राईट. एम ला मी काय केलं, 1 जोडला आणि 13 बनवलं. दिसतंय तुम्हाला इथं 1 जोडला आणि 13 बनवलं. मग डब्ल्यू ला काय केलं बघा मी, 2 जोडला आणि 23 बनवलं. हे बघा डब्ल्यू ला मी 2 जोडला आणि 23 बनवलं. लगेच डोक्यात आलं पाहिजे, डब्ल्यू म्हटलं की लगेच डोक्यात आलं पाहिजे. क्लिअर आहे सगळ्यांना? I hope so समजत असेल. डब्ल्यू नंतर काय येतं? एक्स. आता एक्स ला मी काय करतोय बघा, सिंपल टेक्निक. एक्स ला मी सिंपल काय करतो बघा, आता काहीच अवघड नाहीये, बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही, ठीक आहे. तर एक्स ला काय करतो बघा, थोडंसं इकडे घेतो मी, इथं लिहितो एक्स. एक्स ला बघा असं दिसतं, एक्स असं दिसतं. तर काढताना बघा किती रेषा काढल्या मी, चेक करायचं किती रेषा काढल्या, 1 2 3 4 रेषा काढल्या आणि या 2 मोठ्या रेषा, म्हणजे हे 2 आणि 4 पार्ट मध्ये तयार झालं ते, म्हणजे एक्सचा नंबर 24. काहीच अवघड नाहीये. काढताना मी अशा आली 2 रेषा काढल्या, 2 लिहिलं, किती पार्ट झाले? 1 2 3 4 पार्ट झाले, म्हणजे एक्सचा नंबर 24 झालं. एक्स नंतर काय येतं? वाय. वाय असं दिसतं. या हे तर एकदम सोपं आहे. काय करायचं सांगा बरं तुम्ही आता. वायला काय करणार मी, फक्त सिंपल जुगाड. काय करायचं वायला, फक्त 2 जोडणार, किती दिसतं? 25 झालं. वायचा नंबर 25, फिनिश. झेड तर 26 नंबरला सगळ्यांना माहिती. पूर्ण एबीसीडी झाली मित्रांनो, चेक करा तुम्ही, पूर्ण एबीसीडी आणि त्याचे सगळे नंबर्स तयार झाले. काहीच अवघड नाही, काहीच हार्ड अँड फास्ट नाहीये, त्यामुळे तुम्हाला बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही. असाच ट्रिकने आपला अभ्यास करायचा आहे, राईट. बघा बरं आता एबीसीडी लिहायची गरज पडेल का तुम्हाला, राईट. तुम्ही हे लेक्चर फक्त व्यवस्थित बघायचंय तुम्हाला आणि फक्त एकदा व्यवस्थित लिहून घ्यायचंय. मी जसं लिहिलं तसंच लिहायचंय. जीला काय केलं मी, एक रेष जोडली आणि 7 बनवलं, तसं लिहायचं. मल्टी कलर पेन वापरायचा. इथं बघा बरं मी कसं मल्टी कलर पेन वापरलाय, कसं कलरफुल दिसतंय एकदम, राईट. अभ्यास चांगला, नोट्स चांगल्या बनवायचे आपल्याला, ठीक आहे. तर मग नोट्स पण आपण चांगल्या बनवून घेऊ व्यवस्थित एकदम. मल्टी कलर पेनने व्यवस्थित लिहायचं. क्लिअर आहे सगळ्यांना? I hope so सर्वांना समजलं असेल, ठीक आहे. तर तुमचं टास्क काय बघा आता, फॉर एक्झाम्पल माझं नाव लिहितो मी आता, ठीक आहे. माझं नाव आहे निखिल, ठीक आहे.
तर आता तुम्हाला काय करायचंय, कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करायचंय तुमचं नाव आणि त्याच्या खाली तुमच्या नावाचा नंबर. जसं की यांचा नंबर काय 14. मी यांना काय केलं मित्रांनो, यांना मी 14 बनवलं. I V म्हणजे रोमन लिपीत 4, त्याच्या आधी 1 जोडलं. ठीक आहे. आयला काय केलं बघा मित्रांनो, मी 9 बनवलं होतं. आयला लगेच लक्षात आलं पाहिजे. केच्या कमरेत लात मारली होती आपण, है ना. केच्या कमरेत लात मारली आणि तो सरळ झाला, म्हणजे केचा नंबर झाला 11, है ना. याचला काय केलं आपण, 8 बनवलं, वरचं आणि खालचं जोडून घेतलं डायरेक्ट, आणि याचला 8 बनवलं आपण. ठीक आहे. आयला 9 बनवलं होतं आणि एल म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं, एल म्हणजे काय लव, आणि लव केल्यावर काय वाजतात, 12 वाजतात, है ना, सरांनी सांगितलं होतं. म्हणजे याचा आन्सर काय येईल 12. म्हणजे एल हा लेटर अक्षर मालिकेमध्ये किती नंबरला आहे, तर 12 नंबरला आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? तर I hope so he ABCD नक्कीच सगळ्यांना समजली असेल, मी अशी आशा करतो. ठीक आहे. तर ही व्यवस्थित तुम्हाला लिहून घ्यायची. कमेंट बॉक्समध्ये मला नक्की तुमचं नाव आणि त्याच्या खाली तुमचा नंबर मला सांगायचं, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला यस लेक्चर व्यवस्थित समजलेलं आहे. तर प्रॅक्टिस करायची. कोणतेही 5 नावं घ्या तुम्ही, तुमची नावं घ्या, तुमच्या सब्जेक्टची नावं घ्या, फॅमिली मेंबरची नावं घ्या, फ्रेंड सर्कलची नावं घ्या, कोणाचीही नावं घ्यायची मित्रांनो, आणि तुम्हाला थोडीशी प्रॅक्टिस करायची. कारण ABCD म्हणजे हा बुद्धिमत्ता चाचणीचा बेस आहे, राईट. तो बेस तुमचा परफेक्ट आला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चनचे जे आन्सर्स आहेत ते फास्ट आले पाहिजे, ते लवकर सुटतील. तर हे तर झालं आपलं ABCD कशी लक्षात ठेवायची. याच्यानंतर आपण थोडंसं पाहूया मित्रांनो विरुद्धाक्षरे. हे बघा, हे आहे तुमचे विरुद्धाक्षरे, दिसते तुम्हाला? जसं की आपण म्हणतो बघा, ए च्या विरुद्ध झेड येतं पहिलं आणि शेवटचं, बी च्या विरुद्ध वाय येतं दुसरं आणि सेकंड लास्ट, सी च्या विरुद्ध एक्स येतं तिसरं आणि थर्ड लास्ट. ठीक आहे. तर याची पण ट्रिक आहे मित्रांनो, हे पण कसं ठेवायचं, कसं कसं लक्षात ठेवायचं बघू आपण. याची पण छान ट्रिक आहे मित्रांनो, विरुद्धाक्षरे कसे लक्षात ठेवायचे. तर बघा मित्रांनो, हे असे डेली रुटीन मधले शब्द वापरायचे, ट्रिकी वर्ड, फनी वर्ड तयार करायचे. जसं की बघा मित्रांनो, आपण ऑनलाईन शॉपिंग करतो, कुठून करतो रे? फ्लिपकार्ट वरून करतो, अजून कुठून करतो? अमेझॉन. म्हणजे एच्या विरुद्ध झेड किंवा आझाद शब्द लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला लगेच समजलं पाहिजे की बाबा एच्या विरुद्ध झेड आहे आणि झेडच्या विरुद्ध ए आहे. फनी वर्ड तयार करायचे, ABCD लिहित बसायचं नाहीये, माइंड मध्ये ठेवायचे. बीच्या विरुद्ध येतं वाय, कोणता शब्द लक्षात ठेवायचा? बॉय शब्द लक्षात ठेवा. बीच्या विरुद्ध वाय, वायच्या विरुद्ध बी. जसं की आपण फर्स्ट लेटर लास्ट लेटर घेतो, सेकंड लेटर सेकंड लास्ट घेतो, थर्ड घेतो थर्ड लास्ट घेतो, याप्रमाणे. सीच्या विरुद्ध एक्स येतं, कसं लक्षात ठेवणार मित्रांनो? क्रॅक शब्द लक्षात ठेवा, सोपा. याच्यापेक्षा पण काही सोपे वर्ड असू शकतात, राईट. मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा याच्यापेक्षा तुम्हाला सोपे कुठले वर्ड वाटतात. ठीक आहे, नक्की आपण ते नोट्स मध्ये इन्क्लूड करूया. ठीक आहे. सी नंतर एक्स, एक्स नंतर सी, म्हणजे सीच्या विरुद्ध एक्स येतं, एक्सच्या विरुद्ध सी येतं. डी, डी नंतर काय? ड्यू, डीच्या विरुद्ध डब्ल्यू, ड्रॉ शब्द लक्षात ठेवा. अजून सोपा शब्द सांगतो मी, ड्रॉ, ड्रॉ शब्द आहे ना, आपण म्हणतो ना ड्रॉ the diagram, बरोबर ना. म्हणजे डी च्या विरुद्ध डब्ल्यू, डब्ल्यू च्या विरुद्ध डी, फिनिश. ई च्या विरुद्ध काय येईल? इव्हिनिंग, राईट. संध्याकाळी आपण काय म्हणतो? गुड इव्हिनिंग क्लास, है ना. ई च्या विरुद्ध व्ही, व्ही च्या विरुद्ध ई. कॅपिटल स्मॉल व्यवस्थित काढायचं आहे किंवा मल्टी कलर पेन वापरा. एफ च्या विरुद्ध यू. आता मी शिकवताना बोर होते का तुम्हाला? नाही. हम लोग कैसे सीख रहे? फन के साथ सीख रहे. कैसे सीख रहे? फन के साथ सीख रहे. म्हणजे एफ च्या विरुद्ध यू येतं, यू च्या विरुद्ध एफ येतं.
त्यानंतर काय येतं? जी, राईट. आपण म्हणतो ना जीएसटी, सोपा शब्द, अजून सोपा सांगतो मी. जीएसटी, जीएसटी म्हणतो ना आपण. जीच्या विरुद्ध टी, टीच्या विरुद्ध जी, जीएसटी जीएसटी म्हणतो ना आपण, राईट. डेली रुटीन मधला शब्द आहे बघा, मी अवघड शब्द घेतच नाहीये. आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण जे शब्द वापरतो ते तिथे वापरायचे, जेणेकरून लक्षात ठेवायला सोपं जातं, है ना. याच्या विरुद्ध एस, हायस्कूल म्हणतो ना आपण, सगळेजण शाळेत गेले ना, हाय स्कूल. एचच्या विरुद्ध एस, एसच्या विरुद्ध एच. I R बघा, इंडियन रेल्वे, आयच्या विरुद्ध आर, आरच्या विरुद्ध I. Indian railway आपण म्हणतो ना, मामाच्या गावाला जातो ना आपण, जुकू जुकू वागीन गाडी, है ना, बरोबर, गाणं माहिती ना सगळ्यांना. म्हणजे आयच्या विरुद्ध आर, आरच्या विरुद्ध I, Indian railway. जेच्या विरुद्ध काय तर क्यू, जंगल क्वीन लक्षात ठेवा, किंवा तुमचा फेवरेट सांगतो मी, म्हणजे तुम्ही कधी विसरणारच नाही ना. कोणाला नाही विसरणार तुम्ही? जॅकलिन, है ना, तुमची फेवरेट हिरो आहे, म्हणजे तुम्ही विसरणारच नाही. आता बाकी सगळं विसरलं पण जॅकलिनला नाही विसरणार, है ना. जेच्या विरुद्ध क्यू, क्यूच्या विरुद्ध जे, झालं. जे नंतर काय येतं? के. अजून सोपा सांगतो, मूवी बघितला का आमिर खानचा? कोणता? पीके मूवी. पीके सगळ्यांनी बघितला, मूवी सर्वांनी बघितलाय पीके मूवी. पण आपण असा विचार नाही केला की अक्षर मालिकेमध्ये पीचा विरुद्ध के येतो आणि केच्या विरुद्ध पी येतो. अभ्यास असा करायचा मित्रांनो. बरेच जण विचारतात सर अभ्यास कसा करायचा तेच समजत नाही. अभ्यास करायची ही राईट टेक्निक आहे. इथं प्रेशर न घेता हसत खेळत अभ्यास करायचा. बघा बरं, तुम्ही पीके मूवी सगळ्यांनी बघितला, पण आपण असा विचार नाही केला की पीच्या विरुद्ध के येतं अक्षर मालिकेमध्ये आणि केच्या विरुद्ध पी येतं. असं लक्षात ठेवायला शिका. रट्टा मारायचा नाहीये, आता स्मार्ट वर्क करायचंय, शॉर्ट ट्रिक टेक्निक्स वापरायच्या, ठीक आहे. पीके मूवी लक्षात ठेवा. त्यानंतर काय तर एल, तुमचा फेवरेट, मगाशी सांगितलं मी, लव, है ना. आणि एलचा नंबर 12 बघा, लव मुळे किती फायदा झाला, है ना, राईट. लवचा वापर इथे इथे करा थोडासा. एलचा नंबर लक्षात राहिला, एलच्या विरुद्ध काय ते लक्षात राहिलं, लवचा वापर आपण थोडासा इथेही करू, है ना. त्यानंतर येतं एम, मॅन म्हणतो ना आपण, be a man, be a man म्हणतो ना आपण. एमच्या विरुद्ध एन, एनच्या विरुद्ध एम, झालं, झाली पूर्ण एबीसीडी. हे बघा, 26च्या 26 लेटर तयार झाले माझे. फक्त 13 फनी वर्ड लक्षात ठेवायचे, पूर्ण एबीसीडी लक्षात येईल तुमच्या. क्लिअर आहे सगळ्यांना? तर I hope so सगळ्यांना समजलं असेल. नोट्स प्रॉपर बनवा, या नोट्स व्यवस्थित बनवा, अशा ट्रिकी वर्ड्स बनवा, फनी वर्ड तयार करा, ठीक आहे. आता तुम्हाला अजून एक टास्क सांगतो मी, कमेंट बॉक्समध्ये काय कमेंट करायची मला. आता चला, मी माझं नाव लिहिलं मी इथं. आता मला सांगा बरं, यांच्या विरुद्ध काय येतं? बी अ मॅन म्हणतो आपण, यांच्या विरुद्ध एम लिहा इथं. आयच्या विरुद्ध काय येतं? इंडियन रेल्वे, आयच्या विरुद्ध आर. केच्या विरुद्ध काय येतं? पीके मूवी, आता सांगितलं आमिर खानचा पीके मूवी. याच्या विरुद्ध काय येतं? Yes, high school, high school. आयच्या विरुद्ध आर आता सांगितलं. आणि एल तुमचा फेवरेट काय रे? लव. एलच्या विरुद्ध ओ, ओच्या विरुद्ध कॅपिटल स्मॉलचं कॉम्बिनेशन करा किंवा मल्टी कलर पेन वापरा. असं मल्टी कलर पेन जरी वापरला तरी चालेल. जसं की बीच्या विरुद्ध वाय, बी आणि वायला वेगळा कलर घ्या, किंवा B capital Y capital O small करा, म्हणजे कळलं पाहिजे कोणाच्या विरुद्ध काय.
क्लिअर आहे सगळ्यांना? तर I hope so मित्रांनो, सर्वांना आजचं हे लेक्चर व्यवस्थित समजलं असेल. तर हा आपला पार्ट 1 होता. आपण लवकरच भेटूया पार्ट 2 मध्ये, राईट? आज आपण काय बघितलं तर फॉरवर्ड नंबर, अक्षरांचे फॉरवर्ड नंबर, जसं की एचा 1 आहे आणि झेडचा 26 आहे, हे कसे लक्षात ठेवायचे आणि त्यांचे ऑपोजिट्स, विरुद्ध अक्षरे कसे लक्षात ठेवायचे, हे दोन आपण आज कव्हर केले आहेत. बऱ्याच जणांना अवघड जातं reverse number. Sir reverse number कसे लक्षात ठेवायचे, उलटी अक्षर मालिका कशी लक्षात ठेवायची, म्हणजे झेडला मला 1 नंबर द्यायचा आहे आणि ए ला 26 नंबर द्यायचा आहे, याला म्हणतो उलटी अक्षर मालिका. याची पण खूप छान ट्रिक आहे मित्रांनो, ती आपण लवकरच घेऊन या नेक्स्ट लेक्चरमध्ये आणि त्या क्वेश्चनची पण. आणि याचा वापर क्वेश्चन सोडवायला होतो मित्रांनो. क्वेश्चन सोडवताना कशा प्रकारे सोडवायचे याचा वापर, या ट्रिक्सचा वापर पटकन तुम्हाला समजतं. हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये विरुद्ध जे नंबर आहेत, रिव्हर्स नंबर, त्याची ट्रिक घेऊन येऊया आणि आपण क्वेश्चनची प्रॅक्टिस करूया. I hope so मित्रांनो आजचं हे लेक्चर तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल अशी मी आशा करतो. व्यवस्थित 2 ते 3 वेळा लेक्चर बघा, प्रॉपर नोट्स बनवा, कारण एबीसीडी मित्रांनो फक्त पोलीस भरतीसाठी नाहीये, तर आगामी काळामध्ये ज्या पण तुमच्या मेगा भरती आहेत, राईट, क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत सर्व गव्हर्नमेंट एक्झामला तुम्हाला ही एबीसीडी कामाला येणार आहे मित्रांनो. तर नक्कीच कामाला लागा मित्रांनो. Spectrum Academy तुम्हाला सदैव तुमच्यासोबत असणार आहे. तुमच्यासाठी आपण नवीन नवीन कोर्सेस पण लॉन्च केले आहेत, तर लिंक बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही ते चेकआउट करू शकता. दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही अधिक गायडन्स घेऊ शकता. तर मित्रांनो पोलीस भरतीसाठी खूप छान सुवर्ण संधी आहे मित्रांनो, तर या जो सुवर्ण संधीचा फायदा घ्या मित्रांनो, तर तो फायदा घ्यायला विसरू नका, कारण मी पहिल्यांदा सुरुवातच काय केली, ऑपॉर्च्युनिटी नेव्हर कम्स ट्वाइस. ठीक आहे मित्रांनो, थांबू आपण आजचं लेक्चर इथं. Thank you so much. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा. Thank you.